सिडकोनं लीज होल्डनं दिलेली घरं फ्री होल्ड करून घरधारकांना संपूर्ण मालकी मिळेपर्यंत सिडको प्रशासकीय कार्यालय सुरूच ठेवण्याची मागणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे बाळासाहेबांची शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांनी केली आहे. रविवारी वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन प्रवीण तिदमे यांनी निवेदन दिलं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेल्या निवेदनात बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे महानगर प्रमुख बंटी उर्फ प्रवीण तिदमे यांनी म्हटलंय की नवीन नाशिक येथे सिडकोनं सदनिकाधारकांना 99 वर्ष करारानं 25,000 घरं विकली असून अंदाजे 5,000 वेगवेगळ्या वापरांचे भूखंड वाटप केलेत. तसेच वेगवेगळ्या ठिकाणी अंदाजे 1500 टपरी भूखंडे देखील वाटप केली आहेत. सिडकोनं लीज होल्डनं दिलेली घरं फ्री होल्ड करून घरधारकांना संपूर्ण मालकी द्यावी अशी सिडकोवासियांची अनेक वर्षांपासून मागणी आहे. छोट्या छोट्या घरात राहणाऱ्या सिडकोवासियांचा कुटुंब विस्तार वाढल्यानं घराचाही विस्तार वाढवावा लागतो. वाढीव बांधकाम करताना या कामगार आणि अल्प उत्पन्न गटातील घरधारकांना कर्ज काढावं लागतंय. मात्र लीज होल्ड मालमत्ता असल्यानं अनेक बँका कर्ज देत नाहीत. काही वित्त संस्था याचा लाभ उठवत जास्त व्याजदरानं कर्ज देऊन पिळवणूक करतात. लीज होल्डऐवजी फ्री होल्ड मालमत्ता झाल्यास घरधारकांचा घराचा पुनर्विकास करणं सुलभ होईल. तसेच फ्री होल्डची प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय सिडको प्रशासकीय कार्यालयाचे कामकाज बंद करू नये अशी विनंती महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांनी केली आहे.